सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
nashikच्या आंबेडकरवाडी येथे घराच्या अंगणातच दोघा सख्खा भावांचा खून झाल्याची घटना एकोणावीस मार्च रोजी रात्री साडे दहा वाजेच्या दरम्यान घडली असून रात्री उशिरापर्यंत उपनगर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. शहरात ठिकठिकाणी रंगपंचमी उत्साहात साजरी होत असताना त्यात हा प्रकार घडल्याने गाळबोट लागलाय. वीस मार्च रोजी सकाळी साडेनऊ वाजता पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार आंबेडकरवाडी येथे राहणारे राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष उमेश उर्फ मन्ना जाधव व त्यांचा भाऊ प्रशांत जाधव हे घरासमोरील अंगणात बसलेले असताना अचानक काही युवकांनी धारदार शस्त्रे घेऊन दोघा भावांवर हल्ला चढवला. या हल्ल्यात दोघे गंभीर जखमी झाल्याने जागेवर दोघांचा मृत्यू झालाय. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. माहिती मिळताच उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे व गुन्हे शोध पथकाच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. सदर ठिकाणी उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांनी भेट दिली आहे. हा हल्ला नेमका कोणत्या कारणावरून कोणी केला याची माहिती अद्याप समोर आलेली नाहीये.
उपनगर पोलीस स्टेशनमध्ये आंबेडकरवाडी या ठिकाणी दोन सख्या भावांचा खून झाल्याचं समोर आलेलं आहे. उमेश जाधव आणि प्रशांत जाधव अशी दोघांची नावं आहेत. सध्या या ठिकाणी पोलीस प्रशासन पोहोचलेलं आहे, तपास सुरू केलेला आहे आणि त्याबाबत नेमकं कुणी केलेलं आहे, काय केलेलं आहे त्याबाबतची सत्यता पडताळून पाहत आहोत.
मॅडम, कशाने मारहाण झाली, काय माहिती मिळाली आहे का आणि काय कारण होतं?
कोयत्यानी मारहाण झाल्याचं समोर येत आहे, पण अजून नेमकी कशामुळं आणि कोणत्या कारणामुळं त्यांची भांडणं झालेली आहेत ती अजून स्पष्ट झालेलं नाही आहे.
मॅडम, संशयितांच्या शोधात किती रवाना केलं?
संशयितांच्या शोधासाठी चार पथकं आत्ता सध्या रवाना केलेली आहेत. त्यामध्ये crime ब्रँचची दोन पथकं आहेत, एक उपनगर आहे, nashik रोड पोलीस स्टेशनचं पथक या ठिकाणी रवाना केलेलं
आणि हे जे दोन भाऊ आहेत ते इथे नेमके काय करत होते? म्हणजे काही कार्यक्रम चालू होता किंवा काही बसलेले होते किंवा?
आहे. त्याबाबतचा पूर्ण तपास चालू आहे. नेमकी घटना कशी झालेली आहे, काय झालेली आहे याबाबतच्या आजूबाजूच्या लोकांना देखील विचारपूस केलेली आहे, पण त्यांनी पण कुठली उपयुक्त माहिती आतापर्यंत दिलेली नाही आहे.
मॅडम, एक अफवा जी येत होती की फायरिंग झालेली आहे, असं काही तपासात आलं आहे का?
नाही, फायरिंग वगैरे काही झालेलं नाही आहे. जे वार झालेले आहेत ते कोयत्यानी, धारदार शस्त्रांनी वार झालेले आहेत.